नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि याच्या village vlog मध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर या आम्ही चौघी बहिणी आणि ते आमचे आईबाबा. तर त्यांचा यावर्षी 42वा लग्नाचा वाढदिवस होता. दरवर्षी गावी गेलो, आम्ही एकत्रच गावी जातो बहिणी बहिणी. तर दरवर्षी आम्ही गावी गेलो की ठरवतो की यावर्षी तरी काहीतरी करूया, त्यांचा साजरा करूया. कसं नेहमी ते आपल्यासाठी काही करत असतात, म्हटलं ह्यावर्षी आपण काहीतरी करूया म्हणून आम्ही ठरवूनच गेलेलो. पण तरीही कन्फर्म नव्हतं, कारण की आमची लहान बहीण जी आहे ती येणार नव्हती गावी, पण तीसुद्धा आली आणि आमचा जो प्लॅन होता तो सक्सेसफुल झाला. तर आमचे आजूबाजूला जी घरं आहेत ती आमच्याच काकांची, सख्ख्या काकांची, आत्तेचं घर आहे. तर मग म्हटलं सगळ्यांनाच जेवायला बोलूया, नाही म्हटलं तरी 50 लोकं जेवणासाठी होती आम्ही सगळेजणं मिळून. तर मग अशा प्रकारे सामान वगैरे आम्ही आदल्या दिवशी जाऊन आणलं. आमचा आत्याचा जो मुलगा आहे, म्हणजे मोठे आहेत ते आमच्यापेक्षा वयाने खूप, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं खूप नॉलेज आहे, जेवण किती माणसांसाठी किती करायचं काय वगैरे. तर त्याने आम्हाला छान मार्गदर्शन केलं, आमचे सोमाभाऊ आहेत. तर मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेवणाची तयारी वगैरे दुपारपासूनच सुरू केली. आणि यावर्षी तुम्हाला तर माहिती आहे मेमध्ये गावी सारखा पाऊस पडत होता, तर दुपारीच यावर्षी पाऊस पडून गेला, म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी आमची आईबापांची anniversary होती त्या दिवशी. मग सगळी कामं झाल्यानंतर आम्ही जराशी रांगोळी वगैरे काढली. आणि जी मोठ्या बहिणीची जी मोठी मुलं आहेत, लहान बहीण आहे ही माझी, ती या आमच्या मुलांना सांभाळत होती, कारण की दोघं पण लहान आहेत, म्हणजे माझा 3 वर्षाचा आहे, ही 2.5 वर्षाची आहे. तर मग त्यांना सांभाळणं म्हणजे खरंच खूप मोठं काम आहे. ते काम कोणी केलं तर बाकीची कामं आम्ही पटापट करू शकतो. पाण्याचाही प्रॉब्लेम होता, पण असं जे पावसाचं पाणी आहे ते साठवून आम्ही ते त्याचा वापर करत होतो. इथे विहू वगैरे थोडेसे पावसात भिजले, खूप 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 एन्जॉय केलं. त्याच्यानंतर आम्ही सगळी रांगोळी वगैरे काढली. हे बघा छान अंगण बघा, सगळं स्वच्छ केलं पाणी वगैरे टाकून, आणि छान दारापुढे रांगोळी काढली छानपैकी. तर आई पप्पांसाठी हा आनंदाचा क्षण होताच, पण आमच्यासाठी सुद्धा होता, कारण त्यांच्यासाठी काहीतरी केलं आम्ही, ह्याच गोष्टीचा खूप आनंद होता. हा बघा आमच्या गावचा ना आजूबाजूचा परिसर सगळा, म्हटलं एकदा असं शूट करूया. मी आणि लहान बहिणीने मिळून ही सगळी रांगोळी काढली. कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढे व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दिसतील भात वगैरे आम्ही सगळं अशी शेगडी मिळते ना त्याच्यावरच केला होता. हेच ते सोमाभाऊ ज्यांनी आम्हाला ह्या सगळ्यामध्ये गायडन्स केलं. आणि आमच्या वहिन्या आलेल्या, म्हणजे आमच्या काकांच्या सुना, म्हणजे आमच्या वहिन्या, तर दोघीजणी आम्हाला मदत करण्यासाठी आल्या होत्या. मी इथे पुऱ्या तळत होती, पण ती भाताची शीतं उडू नये ना म्हणून मी थोड्या वेळ कढई झाकून ठेवली होती. इथे ह्या गोळे बनवून देत होत्या, एक वहिनी पुरी लाटत होती आणि मी तळत होती. काही पुऱ्या मोठ्या बहिणीने तळल्या. तर आम्ही असं मिळून मिसळून छानपैकी काम केलं आणि पहिल्यांदाच 50 लोकांच्या जेवणाचा अनुभव घेतला, म्हणजे किती लागेल काय त्याचं सगळं ना लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे कसं परत कधी जर करायची वेळ आली तर आम्ही करू शकतो. कारण आपल्याला मला तरी असं वाटतं की आपल्याला सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स असावा, सगळ्या गोष्टी आपल्याला जमायला हव्या. ॲटलिस्ट आपण ट्राय तरी केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहता कामा नये. तर त्यानंतर माझ्या पप्पांच्या आवडीनुसार पप्पांना असं प्रवचन, भजन, कीर्तन ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात आणि त्यांच्यामुळे आम्हालाही आवडतात. मग जे आमचे सोमाभाऊ आहेत, म्हणजे आमचा पद्मनाभ शिष्य संप्रदाय आहे, तर आमचं पुस्तक आहे देवाचं, दत्तगुरूंची उपासना करतो आम्ही. तर त्याच्या पुस्तकामधले जे अध्याय असतात तर त्या अध्यायाचं निरूपण त्यांनी केलं, म्हणजे छानपैकी प्रवचन केलं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली आणि आई पप्पांना 42 वर्ष झाली पूर्ण लग्नाला, त्यामुळे 42 दिव्यांनी ओवाळलं. आणि माझ्या काकाचा मुलगा जो आहे गुरुदास दादा आमचा, तो फोटोग्राफर आहे, तर त्यांनीच मस्त मस्त छान छान फोटो काढले. आई पप्पांना असं आम्ही ओवाळलं, हळद कुंकू वगैरे लावून ओवाळलं छानपैकी. आणि त्यांना आईची ओटी भरली, पप्पांना पण एक शर्ट मिळवून दिला. आम्ही चौघी बहिणींनी मिळून कॉन्ट्रीब्युशन काढलं आणि दिलं. आणि आईकडे टचस्क्रीनचा मोबाईल नव्हता, म्हणून मग तिला छानपैकी एक मोबाईल गिफ्ट केला. तर तिला ती आधी नेहमी नको नकोच म्हणायची, पण म्हटलं कधी शिकणार आणि कसं गावाला गेलं कधी काय टाईमपासला नसला, तशी तर त्यांची काजूची शेती आहे, काजूचं काय ना काहीतरी काम चालूच असतं, आराम असा नसतोच. पण तरी म्हटलं कधीतरी असतं नाही, कधी सिरियल बघायची काय, ह्या वयात तर काय करणार आणि मंदिरात तरी किती बसणार ना. तर म्हटलं मोबाईल देऊया, आमचे व्हिडिओ वगैरे तरी बघता येतील आईला. आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी असं गिफ्ट वगैरे आणलं. ॲक्च्युली गिफ्ट आणूच नका सांगितलेलं, तरी त्यांनी प्रेमाने गिफ्ट वगैरे आणलं, केक कटिंग केला, छानपैकी फोटो काढले, ग्रुप फोटो काढले. आणि रात्री आम्ही काही रील्ससुद्धा बनवले आई पप्पांना घेऊन, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन मी हळूहळू. ॲक्च्युली सध्या मी ट्युशनचे ब्लॉग अपलोड करत असते ना, कारण ते मग त्याच्यामध्ये मला रेग्युलॅरिटी ठेवायची आहे, म्हणून हे जे ब्लॉग आहेत ते मी मला जसा वेळ मिळेल तसा अपलोड करत असते. इथे बघा दादाने कशी पोस्ट सांगितली, खूप छान फोटो आलेला आहे हा. तो आम्ही फ्रेम करून घेणार आहोत दोघांचा हा फोटो. इतक्या वर्षानंतर त्यांना हे क्षण अनुभवायला भेटले, त्यांच्यासाठी हा खरंच खूप आनंदाचा क्षण होता आणि आमच्यासाठीही होता. त्याच्यानंतर सगळ्यांनाच आम्ही सगळ्यांचेच फोटो काढले, कोणी नाही असं नाही, सगळ्यांचे फोटो काढले. इथे बघा नातींना मांडीवर घेऊन केक वगैरे कट केला त्यांनी. आणि अजून काय नाही, मग सगळ्यांना हळद कुंकू वगैरे लावलं आम्ही, कारण कुठलाही सण असला आणि आपल्याकडे जर लेडीज वगैरे आल्या तर त्यांना हळद कुंकू हे लावायलाच हवं, असं माझी आई नेहमी सांगते. आणि आपल्या महाराष्ट्रीमध्ये असं असतंच. त्याच्यामुळे सगळ्यांना हळद कुंकू वगैरे लावलं, छानपैकी जेवण वाढलं इथे बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये मिळून, आणि असा खूप छान प्रोग्राम झाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडल्यास नक्की इतरांसोबत शेअर देखील करा. जेवणामध्ये तुम्हाला सांगते, डाळ भात मिक्स भाजी आणि पुऱ्या होत्या आणि पापड आणि लोणचं होतं. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुमचा हल्ली खूप छान सपोर्ट मिळतो आहे माझ्या व्हिडिओला, हे पाहून खरंच खूप छान वाटतं. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.